आपल्या मोबाईलमधील ॲप्लिकेशन ओपन करायचे आहे. त्यानंतर याला परमिशन द्यायची आहे. त्यानंतर आपण पीक माहिती नोंदवा यावर क्लिक करायचे आहे. शेतकरी मित्रांनो, यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला जर नवीन खातेदार जोडायचा असेल तर आपल्याला नवीन खातेदार नोंदणी करा असं यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण जेव्हा यावर क्लिक करू आपल्याला जिल्हा निवडायचा आहे. त्यासोबतच जिल्हा निवडल्यानंतर आपल्याला आपला तालुका देखील निवडायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपलं गाव जे आहे ते गाव निवडायचं आहे. यानंतर आपल्याला गाव निवडल्यानंतर बाणावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला गट क्रमांक टाकून आपल्याला शोधा यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर त्या गटामध्ये जे नाव आहे ती येतील, आपल्याला जे नाव पाहिजे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पुढे जा यावर क्लिक करायचं आहे. त्यासोबत आपल्याला माहिती मिळेल. आपल्याला परत हिरव्या बाणावर क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, यानंतर आपल्याला तुमचा खाता क्रमांक, सर्वेक्षण क्रमांक यशस्वीपणे नोंदणी झाला असं येईल. त्यानंतर आपल्याला यावर क्लिक करायचं आहे. त्यासोबत जेव्हा आपल्याला पुढं पीक माहिती नोंदवा हा जो ऑप्शन आहे, आपल्याला फक्त हाच ऑप्शन यामध्ये क्लिक करायचा आहे, पीक माहिती नोंदवा. यानंतर आपल्याला आपल्या पिकाची माहिती भरायची आहे. खाते क्रमांक निवडायचा आहे. आता पिकाची माहिती बघितली, त्याच्यात काहीच नाही. आता पिकाची माहिती भरायची, खाते क्रमांक निवडायचा, गट क्रमांक निवडायचा. त्यानंतर आपल्याला हंगाम निवडायचा आहे. सध्या आपला खरीप हंगाम चालू आहे तर आपल्याला खरीप हंगाम यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पिकाचा वर्ग निवडायचा आहे. जो आपला पिकाचा वर्ग आहे म्हणजे आपलं मिश्र पीक आहे की एकच पीक आहे ते निवडायचे आहे. आपण निवडल्यानंतर आपल्याला पिकाचा प्रकार निवडायचा आहे, फळबाग आहे की आपलं पीक आहे तर आपल्याला पीक यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपलं कोणतं पीक आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण यावर क्लिक करू तेव्हा आपल्याला इथे ते दिसेल. त्यानंतर आपल्याला क्षेत्र किती आपलं आहे त्याला भरायचे आहे. आपल्याला पीक बदलता देखील येते. त्यानंतर आपण पीक देखील बदलू शकतो. आपण यामध्ये कापूस या पिकाची निवड करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण कापूस या पिकाची निवड केल्यानंतर आपलं क्षेत्र किती आहे ते आपल्याला यामध्ये भरायचे आहे. आपलं जर पूर्ण क्षेत्र असेल तर आपण पूर्ण क्षेत्र यावर देखील क्लिक करू शकता, म्हणजे आपलं पूर्णच्या पूर्ण क्षेत्र त्यामध्ये कापूस आहे. जलसिंचन कोरडवाहू आहे, कोरडवाहू करा. तारीख, आपल्या पिकाची तारीख टाका, किती तारखेला आपण याची लागवड केलेली आहे ते आपल्याला यामध्ये टाकायचे आहे. त्याची लागवड आपण तारीख टाकल्यानंतर पुढे जा या बटनावर क्लिक करा. त्यानंतर आपलं क्षेत्र दाखल. त्यानंतर आपल्याला याला पुढे जावर क्लिक करायचे आहे. आपण जेव्हा पुढे जावर क्लिक करू आपल्याला छायाचित्र अपलोड करायचे आहे. पहिल्या छायाचित्रावर क्लिक करून आपल्याला छायाचित्र अपलोड करायचे आहे. जेव्हा आपण क्लिक करू त्यानंतर ओके करायचे आणि ते छायाचित्र अपलोड होते. त्यानंतर दुसरं छायाचित्र असा एक ऑप्शन मधात येईल, त्याला ठीक आहे करून आपल्याला कॅमेऱ्यात जाईल. आणि आता दुसरं छायाचित्र आपण अपलोड करून घेऊ. दुसरं छायाचित्र अपलोड केल्यावर ओके करायचं, या डब्यावर क्लिक करायचं आणि पुढे जा यावर क्लिक करायचं. आता आपली यशस्वीपणे नोंदणी अपलोड झालेली आहे, पीक पाहणी झालेली आहे. आपण पिकाची माहिती पहा, यामध्ये क्लिक करून आपल्या पिकाची केलेली नोंदणी बघू शकता. याला आपण दुरुस्ती देखील करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत.